नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. परंडा तालुक्यातील दिव्यांग बांधवांचे विविध मागण्यांसाठी परंडा तहसीलदार यांना निवेदन. परंडा तालुक्यातील मागील काही दिवसांमध्ये अतितीव्र पाऊस व महापूर आल्यामुळे नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. त्यामध्ये तालुक्यातील दिव्यांग बांधवांचे हाल सुरू आहेत. त्यांचे जगणे असह्य झाले आहे. दिव्यांग बांधवांचे जीवन सुरळीत जगण्यासाठी शासनाने आर्थिक मदत करावी अशी मागणी दिव्यांग उद्योग समूहाच्या वतीने राज्य अध्यक्ष तानाजी घोडके यांच्या उपस्थितीमध्ये तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. दिव्यांग बांधवांना सरसकट 2500 रुपये अनुदान मिळावे, दिव्यांग व्यक्तींना आनंद दिघे घरकुल योजनेतून घरकुल वितरण करण्यात यावे, दिव्यांग व्यक्तींना ग्रामपंचायतीकडून 5% निधी वितरित करण्यात यावे, धाराशिव जिल्ह्यातील बोगस दिव्यांग व्यक्तींची चौकशी करण्यात यावी अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या. या प्रसंगी दिव्यांग उद्योग समूहाचे शहर अध्यक्ष गोरख देशमाने, तालुका प्रमुख तानाजी सांगडे, रावसाहेब खरसडे, महिला जिल्हा प्रमुख उषा भास्कर पाटील, महिला तालुका प्रमुख रेश्मा खैरे, गणेश जाधव, हनुमंत खाडे, दत्तात्रय ठोंबरे, भरत शिंदे, ज्ञानेश्वर बनसोडे, दादा माने, तुळशीदास अंकुश, गजानन गायकवाड, दत्तू कदम, सलमान शेख, यशवंत काळे, रामहरी कुंभार, सुरेश खंडागळे, दयानंद बनसोडे, रोहिणी सांगळे, दत्तात्रय फरताडे, तात्याराम दावणे, हरिभाऊ गोडगे, संभाजी शेळके, शुभागाबाई गाढवे, सचिन जाधव, जावेद तांबोळी, दिलीप जाधव, नितीन शिंदे, दीपाली शिंदे, नाना खैरे आदींसह दिव्यांग मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादासाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
आता कुणी म्हणले नाही, ते म्हणले निधीचं पण फॉर्म माझ्यापर्यंत आले, अतितीव्रतेचं पण फॉर्म आले. सध्या मी अतितीव्रतेचं पण भरते 70%. तुम्ही सगळेजण सांगू शकता मी किती टक्केवारी, भले मी रोज प्रमाणे चालते, संघटनेचे पण सर मला सपोर्ट करतात करतात, पण एक सुद्धा फॅसिलिटी माझ्यापर्यंत पोहोचली नाही आणखीपर्यंत.
नाही नाही, आहे आहे.
घरकुलाचा हप्ता नाही.
चालतंय चालतंय, बोल.
नाही नाही, तुम्ही चालता करू नका. माझा निधी कसं काय माझ्यापर्यंत पोहोचला नाही?
आता ती
नाही नाही सर,
हा ना, बीडीओ साहेबांना आता बघा याच्यात ग्रामसेवक बीडीओ साहेबांना आता हे बोलतील.
ग्रामपंचायत, ग्रामसेवक.
बोललं तर होणार आहे सर. आम्ही नुसतं ह्यांचं ऐकून इथपर्यंत येऊन आम्ही स्वतःसाठी आम्हाला न्याय व्यवस्था पाहिजे सर.
नाही, मी काय म्हणतोय ताई, ताई ताई बरोबर आहे ताई. आपल्याला ताई, आपला जो मुद्दा आहे ना, तर म्हणजे
हा.
जाऊ आपण बीडीओ साहेबाकडे जाऊ आपण.
आपल्याला आता हे बीडीओ साहेब जावं लागेल आता.
सांगितलं.
बोलतो पण बीडीओ साहेब ते बोलून
पंचायत समितीमध्ये गुडघे सर, मी फोन केला माने मॅडमला, माने मॅडम म्हणले निधीचं साठी.
थांबा ना. काय ना, आपण आहेत ना आता आपण ते आपण हे बघूया त्यात काय कशामुळे नाही दिला किंवा काय झालं.
त्यांचं ऐक काय साहेब काय म्हणते ऐक. हां.
बीडीओ साहेब बघतील.
ओके ओके आता बीडीओ पावडे जातो की आम्ही सगळे.
मी पण बीडीओ साहेबांना तुम्ही जावा, मी बीडीओ साहेबांना फोन करतो.
ओके.
काय झालं?
ऐका, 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 दिव्यांग दिव्यांग.
हीच नाही प्रत्येक गावात चौकशी करेल हो. एवढंच म्हणायचं नाही.